जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राज्याचे मदत पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त शासकीय ध्वजारोहण नंदुरबार जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर करण्यात आले. यावेळी नंदुरबार जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांच्यासह नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, उपजिल्हाधिकारी प्रमोदकुमार भामरे, गोविंद दाणेज, कल्पना निळठुबे, जिल्हा पुरवठा अधिकारी गणेश मिसाळ, प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार आदी प्रशासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री अनिल पाटील यांनी सांगितले की, महाराष्ट्राने प्राचीन संस्कृतीचा वारसा सांभाळतानाच देशाच्या विकासातही योगदान दिले आहे. महाराष्ट्राचा धार्मिक सुधारणांचा, सामाजिक सुधारणांचा इतिहास प्रेरणादायी आहे. राज्याचे विविधांगी भावविश्व थक्क करणारे आहे, असे प्रतिपादन राज्याचे मदत व पुनर्वसन, आपत्ती व्यवस्थापन तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांनी आज केले. महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त व कामगार दिनानिमित्त शुभेच्छा देताना पालकमंत्री यांनी संयुक्त महाराष्ट्र लढ्यात प्राणांची आहुती देणाऱ्या एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानामुळे मुंबईसह अखंड महाराष्ट्र राज्य निर्माण झाले, त्या हुतात्म्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन केले. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सुप्रिया गावित, खासदार डॉक्टर हिना गावित व विविध यंत्रणांचे प्रमुख कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले की, एक मे हा महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन. याच दिवशी एकोणीसशे साठ साली ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक वारसा लाभलेल्या आपल्या राज्याची स्थापना झाली. राष्ट्रीय सभेच्या स्थापनेपासून देशाला स्वातंत्र्य मिळेपर्यंत आणि त्यानंतरही देशाच्या प्रत्येक विधायक उपक्रमात महाराष्ट्राने हिरिरीने सहभाग घेतला आहे. महात्मा गांधीजींनी महाराष्ट्र म्हणजे कर्तृत्ववान लोकांचे मोहोळ अशा शब्दांत महाराष्ट्राची प्रशंसा केली. ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या महान कवयित्री महादेवी वर्मांनी महाराष्ट्र हा भारताच्या सिंहद्वाराचा प्रहरी आहे अशा शब्दात गौरव केला. महाराष्ट्र ही संत, महंत, ऋषी, मुनींची जशी भूमी आहे तशीच शूरवीरांचीही आहे.
या भूमीला पराक्रमाची, त्यागाची, देशप्रेमाची परंपरा लाभली आहे.
मंत्री महोदय
छत्रपती शिवरायांनी सर्वधर्म समभावाचे पालन केले.
महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आलेल्या.
हिंदवी स्वराज्य, रयतेचे राज्य स्थापन केले. छत्रपती शिवरायांपासून प्रेरणा घेऊन महाराष्ट्रातील क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, उमाजी नाईक, गोपाळ कृष्ण गोखले, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, राजगुरू, नाना पाटील यासारख्या अनेक देशभक्तांनी इंग्रजांविरुद्ध लढा उभारला. अतोनात कष्ट, यातना सहन केल्या, त्यासाठी प्राणांचीही पर्वा केली नाही, असे सांगितले. पालकमंत्री पाटील म्हणाले की, संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताबाई, संत नामदेव, संत तुकाराम, समर्थ रामदास, संत गोरा कुंभार, संत सावतामाळी, संत नरहरी सोनार, सेना महाराज, संत जनाबाई, संत चोखामेळा, संत कान्होपात्रा, संत एकनाथ, संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज अशा संतांच्या मांदियाळीने महाराष्ट्र मनाचे संवर्धन, पोषण करण्याचा प्रयत्न केला. सामाजिक विचार रुजविण्याचा प्रयत्न केला. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी अण्णासाहेब कर्वे, कर्मवीर शिंदे, कर्मवीर भाऊराव पाटील यासारख्या समाजसुधारकांनी समाज प्रबोधनासाठी अपार कष्ट घेतले. देशाच्या स्वातंत्र्याचे स्वप्न पाहत असतानाच द्विभाषिक राज्याचे एक शक्तिशाली राज्य व्हावे यासाठी लोकनेते, बुद्धिवादी, लेखक, पत्रकार यांनी मराठी भाषिक प्रदेश एकत्र आणण्याची कल्पना मांडली. एस जोशी, आचार्य प्र के अत्रे, श्रीपाद अमृत डांगे, सेनापती बापट, प्रबोधनकार ठाकरे यांच्यासह अनेक जण नवमहाराष्ट्रासाठी एक झाले आणि संयुक्त महाराष्ट्राचे स्वप्न साकार केले. महाराष्ट्राने आतापर्यंत साहित्य, कला, शिक्षण, क्रीडा, संस्कृती, नाट्य, चित्रपट, संगीत, सहकार, कृषी, उद्योग, संगणक, विज्ञान अशा विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली आहे. आपल्या पूर्वजांनी दिलेल्या योगदानाची जाणीव ठेवत वैभवशाली इतिहास जपत प्रगतीची नवनवी शिखरे पादाक्रांत करण्यासाठी पालकमंत्र्यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांच्या हस्ते सुहास केशवराव गोसावी यांना आदर्श तलाठी पुरस्काराचे प्रशस्तीपत्र व श्रीमती दीपमाला प्रकाश पाटील यांना पोलीस पाटील विशेष उल्लेखनीय सेवा पुरस्काराचे प्रशस्तीपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. तत्पूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांच्या हस्ते राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त व कामगार दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अपर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे, गोविंद दाणेज, कल्पना निळठंबे, जिल्हा पुरवठा अधिकारी गणेश मिसाळ तसेच प्रशासकीय इमारतीमधील विविध कार्यालयाचे कार्यालय प्रमुख कर्मचारी आदी उपस्थित होते.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सुपर न्यूमरी आहेत नंदा पाटील. प्लाटून नंबर चार गृहरक्षक दल, सुपर न्यूमरी आहेत अनंत पेंढारकर. प्लाटून नंबर पाच येत आहे गृहरक्षक दल महिला, न्यूमरी आहेत चित्रा वळवी. प्लाटून कमांडर सात हे पोलीस मुख्यालय नंदुरबार पोलीस मुख्यालयातील बँड पथक. श्वान आहे मार्शल असून नंदुरबार जिल्ह्यात व जिल्ह्याच्या बाहेर अंमली पदार्थाचे अनेक गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. डॉग हँडलर आणि सुव्यवस्था राखण्याचं काम या वाहनाच्या माध्यमातून. हे वाहन नंदुरबार सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली दिवस वज्र वाहन दंगल नियंत्रणासाठी याचा वापर केला जातो. त्याचे नेतृत्व नेतृत्व करीत आहेत.
महाराष्ट्र दिनाच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेच्या मनापासून या ठिकाणी जनतेला खूप खूप शुभेच्छा देतोय.
विद्यार्थ्यांनी फक्त ग्राउंडमध्ये उपस्थित व्हायचं आहे.
गेल्या पासष्ट वर्षामध्ये महाराष्ट्राची झालेली प्रगती, महाराष्ट्राचा झालेला विकास, मग त्या सर्व अंगाने सर्व क्षेत्रामध्ये सामाजिक समतोल ठेवून, प्रादेशिक समतोल ठेवून आज महाराष्ट्राचा विकास आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतो.
आपण गीत सादर करण्यासाठी फक्त पूर्वतयारी करून ठेवा. आपल्याला सूचना प्राप्त झाल्यावरती आपण आपल्या मतदान जनजागृती
याच्यामध्ये अनेक लोकांचं योगदान आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे.
गीताला सुरुवात करणार.
मग त्याच्यात अनेक सरकार असतील, अनेक प्रशासकीय अधिकारी असतील, या सगळ्यांचं योगदान आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे.
तोपर्यंत आपण आपली पूर्वतयारीसाठी वेळ दिलेला आहे.
त्यामुळे मला आत्मविश्वास आहे की महाराष्ट्र दिनानिमित्त अजून एक पुढचं पर्व आपलं भविष्यामध्ये सुरू होईल. मुळामध्ये या सगळ्या गोष्टींचा अधिकार आचारसंहिता असल्यामुळे मला बोलण्याला फार मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी मर्यादा आहे, परंतु आपत्तीच्या बाबतीमध्ये आचारसंहितेचा विचार करायचा नसतो. त्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी किंवा स्थानिक प्रशासकीय अधिकारी, बी डी ओ असतील, तहसीलदार असतील, यापूर्वीच त्याच्या सूचना दिलेल्या आहेत. ज्या ठिकाणी जी मागणी असेल ती पूर्ण केली जाईल आणि करण्याच्या सूचना देखील याच्यापूर्वीच दिलेल्या आहेत. जाणार होतो अजितदादांनी असं वक्तव्य कधीच केलं नाही. भारतीय जनता पार्टीबरोबर सरकार स्थापनेमध्ये आमचा सहभाग होऊ शकतो असं त्यांचं वक्तव्य होतं. त्यामुळे कृपा करून प्रसारमाध्यमांना माझी विनंती असणार आहे की त्यांनी भाजपमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधी जाणार आहे असं वक्तव्य कोणीही केलेलं नाही, कधी करणार पण नाही, जाणार पण नाही. जागेचा तिढा हा सुटलेला आहे. आता तिन्ही पक्षाचे नेते आज कदाचित एकत्र बसतील आणि संध्याकाळी उमेदवाराची घोषणा होईल. मुळामध्ये पंतप्रधान महोदयांनी जी टीका टीका म्हणण्यापेक्षा एक भाकीत केलं की अदृश्य आत्मा किंवा असंतुष्ट आत्मा या महाराष्ट्रामध्ये भटकतायत.
अ, जिल्ह्यात
वस्तुस्थिती आहे की अदृश्य आत्मा कोण हा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, त्या अदृश्य आत्मा हा जो जो असंतुष्ट असेल तो त्या आत्म्यालाच ते फक्त लागलेलं आहे. त्यांनी काही कुठल्या स्पेसिफिक व्यक्तीचं नाव घेऊन या ठिकाणी मला बोललेलं दिसत नाहीये. त्यामुळे जे जे असंतुष्ट असतील, विकास ज्यांना सहन होत नसेल किंवा पायाखालची वाळू जर का घसरली असेल तर नक्की कुणाचाही असो तो आत्मा हा भटकत राहतो आणि भटकणाऱ्या आत्माऱ्याचं केवळ फक्त पंतप्रधानांनी निरीक्षण केलेलं आहे.
कसं मिटवणार?
स्थानिक प्रत्येक लोकसभा मतदारमध्ये संघामध्ये ही स्थानिक परिस्थिती वेगवेगळ्या परिस्थितीवरती ती अवलंबून असते. मला असं वाटतं की जे महायुतीचे घटक असतील ते सर्व घटक जो काही उमेदवार महायुतीच्या ज्या पक्षाला दिला गेला असेल त्याचं ते काम करतील आणि त्यांनी केलंही पाहिजे. शेवटी कुठलाही पक्ष महायुतीमध्ये ज्यावेळेला त्याचा समावेश होतो त्यावेळी त्याही पक्षाची जबाबदारी असते, आपल्या नेत्याचा त्याच्यामध्ये विश्वास आपल्यावरती असतो आणि तो विश्वास संपादन करणं गरजेचं असतं. मला आत्मविश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये जे काही स समज असतील, गैरसमज असतील ते सगळे दूर होतील आणि सगळे मिळून एकत्र काम करून नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची सुद्धा जागा ही दोन ते अडीच लाखाच्या फरकाने कमीत कमी या ठिकाणी विजयी होईल.